Mangaon येथील शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या गणेश यशवंत वाघरे या इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील इयत्ता सातवीतील विद्यार्थी सार्थक म्हामुणकर याने अचूक लक्ष्यवेध करत विभागीय स्तरावरील तिरंदाजी स्पर्धेमध्ये रौप्य पदक पटकावलं आहे. त्यामुळे त्यांची तिरंदाजी स्पर्धेमध्ये राज्यस्तरावरती निवड करण्यात आली आहे. सार्थक म्हामुणकर याने कल्याण, जिल्हा ठाणे येथील BK Birla कॉलेजमध्ये 14 वर्षांखालील मुलांच्या गटात konkan विभागीय स्तरावरील तिरंदाजी स्पर्धेत दुसऱ्या क्रमांकाचं नेत्रदीपक यश मिळवून रौप्य पदक पटकावलं आहे. त्यामुळे सार्थक म्हामुणकर याची निवड 29 ते 31 ऑक्टोबर रोजी यवतमाळ येथील आयोजित केलेल्या राज्यस्तरीय तिरंदाजी स्पर्धेसाठी करण्यात आली आहे.